गत वर्षांमध्ये राबवलेल्या विविध उपक्रमामुळे रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनला तब्बल पंधरा पुरस्कार मिळाले. याबद्दल रोटरीच्या माजी अध्यक्षा अरूंधती महाडिक यांची माहिती देताना म्हणाल्या.
रोटरी वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या सालात मी प्रेसिडेंट म्हणून काम करत असताना अ, रोटरीचा जो अ, महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे समाजाप्रती आपलं काही देणं लागतं, त्या भावनेतनं जे रोटरी काम करते आणि आमच्या सर्व टीमच्या माध्यमातनं मी पूर्ण वर्षभर अ, जवळजवळ दीडशे प्रोजेक्ट्स मी घेऊ शकले आणि रोटरी इंटरनॅशनलची मदत घेऊन आज आम्ही कोल्हापूरमध्ये अ, अत्यंत दोन महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट सुरू करू शकतो. एक म्हणजे मेमोग्राफी मशीन आम्ही इन्स्टॉल केलेलं आहे आणि दुसरं म्हणजे वोकेशनल ट्रेनिंग सेंटर, जे आपण वडिंग्या इथं सुरू करतोय, की आपण महिलांना ट्रेनिंग देऊन एक शंभर महिलांना मशीन्स, शिलाई मशीन्स देऊन त्याच्यातनं त्यांची आर्थिक परिस्थिती बदलायला पाहिजे या उद्देशाने सुरू केलेले प्रोजेक्ट. आणि यासाठी प्रत्येक आमच्या मेंबरने खूप मोठा हातभार लावलेला आहे. रोटरीमध्ये एक संकल्पना असते की आपण मेजर डोनर होऊ शकता किंवा रोटरीचे जे संस्थापक आहेत पॉल हॅरिस, त्यांच्यासाठी अ, पैसे डोनेट करून त्यांच्या नावाखाली आणि ते सगळे पैसे परत फिरून आपल्याला आपल्या क्लबमध्ये येतात आणि त्याच्या माध्यमातून आपण काही मेजर प्रोजेक्ट्स करू शकतो. अशा पद्धतीने आम्ही वर्षभर जे काम केलं आहे त्याच्यासाठी आम्हाला यावर्षीच्या रोटरी कॉन्फरन्समध्ये क्लबला डिस्ट्रिक्ट थ्री वन सेवन झिरोच्या माध्यमातून आम्हाला जवळजवळ पंधरा अवॉर्ड्स मिळालेला आहे, ज्याचा खरोखर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. सर्व क्लब मेंबर्सनी ह्याच्यात अगदी अ, उत्साहाने पार्टिसिपेट केलेलं आहे. अनेक चांगले वक्ते आम्ही बोलवू शकलो, त्यांच्या माध्यमातून क्लब मेंबर्स किंवा समाजातल्या अनेक लोकांना आम्ही मार्गदर्शन करू शकलो. त्यांच्यातनं इन्स्पिरेशन घेऊन नक्कीच त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल अशा पद्धतीने गेले अनेक दिवसापासून हे क्लब काम करत आहे, अनेक वर्षापासून. आणि गेल्या वर्षी माझ्या प्रेसिडेंटशिपमध्ये हे पन्नासावे वर्ष होतं, त्यामुळे ह्या गोल्डन जुबली इयरमध्ये एक चांगलं कामगिरी आम्ही करू शकलो ह्याचा नक्की आनंद आहे.
रोटरी एक समाजभान असलेली संस्था आहे. सगळे जे मेंबर्स आहेत ते आपला व्यवसाय सांभाळून रोटरीमध्ये काहीतरी चांगलं समाजोपयोगी कार्य व्हावं ह्याच्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामुळं जे काही आम्ही प्रोजेक्ट्स घेतलेले आहेत त्याचा प्रचार प्रसार आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून व्हावं आणि खूप लोकांनी रोटरी नक्की एक चांगलं काम करणारी संस्था आहे म्हणून त्याच्यात सहभागी होऊन आपलं सामाजिक भान त्या त्या माध्यमातनं मला वाटतं जागरूक करावं असं मला वाटतं. सो ह्याच्यासाठीच खूप अ, मनापासून सर्व मेंबर्सचे खूप त्यांचं अभिनंदन करते आणि सर्व लोकांचे आभार मानते की या सगळ्या उपक्रमाला त्यांचा पण खूप मोठा अ, सहभाग होता आणि साथ होती. धन्यवाद.